विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. या बहुपर्यायी प्रश्नाच्या भाग चार जो की भाषा समज आणि गैरसमज या घटकावर आधारित आहे, तुमच्या सर्वांचे स्वागत. या व्हिडिओमध्ये उल्लेखित सर्व मुद्दे हे भाषा अभ्यासकासाठी आणि विविध स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. प्रश्न शेहेचाळीसावा, प्रमाण भाषा ही नेहमीच श्रेष्ठ भाषा असते, हा समज योग्य आहे का? पर्याय ए होय, बी नाही, सी कधी कधी, डी अंशतः. पाहूया अचूक उत्तर काय आहे. अचूक उत्तर आहे नाही. काय नाही? तर हा समज योग्य नाही. कोणता समज? प्रमाण भाषा ही नेहमीच श्रेष्ठ भाषा असते, हा समज योग्य नाही. पुढचा प्रश्न, मौखिक भाषेत संवाद साधताना भाव आणि हावभाव यांचा वापर केला जातो, हा समज योग्य आहे का? ए नाही, बी होय, सी अंशतः, डी कधी कधी. पाहूया याचं अचूक उत्तर. अचूक उत्तर आहे होय. काय होय? तर हा समज योग्य आहे. कोणता समज? मौखिक भाषेत संवाद साधताना भाव आणि हावभाव यांचा वापर केला जातो. पुढचा प्रश्न, लिखित भाषा कधीही बदलत नाही, हा गैरसमज आहे का? ए होय, बी नाही, सी अंशतः, डी कधी कधी. काय याचं अचूक उत्तर? अचूक उत्तर आहे पर्याय ए होय. काय होय? हा गैरसमज आहे. कोणता? लिखित भाषा कधीही बदलत नाही, हा गैरसमज आहे. पुढचा प्रश्न, अप्रमाण भाषा म्हणजे कमी दर्जाची भाषा असते, हा समज योग्य आहे का? ए होय, बी नाही, सी अंशतः, डी कधी कधी. पाहूया याचं अचूक उत्तर. आणि अचूक उत्तर आहे नाही. काय नाही? हा समज योग्य नाही. कोणता समज? अप्रमाण भाषा म्हणजे कमी दर्जाची भाषा, हा समज योग्य नाही. पुढचा प्रश्न, मौखिक भाषा ही लिखित भाषेपेक्षा अधिक सोपी आणि स्पष्ट असते, हा गैरसमज आहे का? ए होय, बी नाही, सी अंशतः, डी कधी कधी. आणि याचं अचूक उत्तर आहे पर्याय ए होय. काय होय? की हा गैरसमज आहे. कोणता? मौखिक भाषा ही लिखित भाषेपेक्षा अधिक सोपी आणि स्पष्ट असते, हा गैरसमज आहे. पुढचा प्रश्न, श्रेष्ठ भाषा हीच समाजात अधिक प्रभावशाली असते, हा समज योग्य आहे का? ए होय, बी नाही, सी कधी कधी, डी अंशतः. आणि याचा अचूक उत्तर आहे पर्याय बी नाही. काय नाही? हा समज योग्य नाही. कोणता समज? श्रेष्ठ भाषा ही समाजात अधिक प्रभावशाली असते, हा समज योग्य नाही. पुढचा प्रश्न, प्रमाण भाषेचा वापर केल्यानेच व्यक्ती विद्वान वाटते हा गैरसमज आहे का? ए होय, बी नाही, सी कधीकधी, डी अंशतः. आणि याचं अचूक उत्तर आहे पर्याय ए होय. काय होय? तर हा गैरसमज आहे. कोणता? प्रमाण भाषेचा वापर केल्यानेच व्यक्ती विद्वान वाटते हा जो समज आहे हा गैरसमज आहे. पुढचा प्रश्न, मौखिक भाषेत शुद्ध व्याकरणाचा वापर नेहमीच होतो हा विचार योग्य आहे का? ए होय, बी नाही, सी कधीकधी, डी अंशतः. आणि याचं अचूक उत्तर आहे पर्याय बी नाही. काय नाही? हा विचार योग्य नाही. कोणता विचार? मौखिक भाषेत शुद्ध व्याकरणाचा वापर नेहमीच होतो हा विचार योग्य नाही. पुढचा प्रश्न, लिखित भाषेत भावना व्यक्त करणे मौखिक भाषेपेक्षा कठीण असते हा समज योग्य आहे का? ए होय, बी नाही, सी अंशतः, डी कधीकधी. आणि याचं अचूक उत्तर आहे नाही, हा समज योग्य नाही. पुढचा प्रश्न, अप्रमाण भाषेचा वापर शैक्षणिक आणि व्यावसायिक स्तरावर होऊ शकत नाही हा समज गैरसमज आहे का? ए होय, बी नाही, सी अंशतः, डी कधीकधी. याचा अचूक उत्तर आहे होय. होय हा गैरसमज आहे. अप्रमाण भाषेचा वापर शैक्षणिक आणि व्यावसायिक स्तरावर होऊ शकत नाही हा गैरसमज आहे. पुढचा प्रश्न, लिखित भाषेचा वापर नेहमीच औपचारिक असतो हा विचार योग्य आहे का? ए होय, बी नाही, सी अंशतः, डी कधीकधी. तर याचं अचूक उत्तर आहे बी नाही, हा विचार योग्य नाही. लिखित भाषेचा वापर नेहमीच औपचारिक असतो हा विचार योग्य नाही. पुढचा प्रश्न, अप्रमाण भाषा वापरणारी व्यक्तीही त्याच्या समाजात महत्त्वाची भूमिका बजावू शकते हा विचार योग्य आहे का? ए होय, बी नाही, सी अंशतः, डी कधीकधी. अचूक उत्तर आहे होय. काय होय? की हा विचार योग्य आहे. कोणता विचार? अप्रमाण भाषा वापरणारी व्यक्तीही त्याच्या समाजात महत्त्वाची भूमिका बजावू शकते हा विचार योग्य आहे. पुढचा प्रश्न, श्रेष्ठ भाषेचा वापर केल्यानेच संवाद अधिक प्रभावी होतो हा समज योग्य आहे का? ए होय, बी नाही, सी अंशतः, डी कधीकधी. आणि याचा अचूक उत्तर आहे पर्याय बी नाही. श्रेष्ठ भाषेचा वापर केल्यानेच संवाद अधिक प्रभावी होतो हा समज योग्य नाही. पुढचा प्रश्न, प्रत्येक भाषेचा सांस्कृतिक आणि सामाजिक दृष्टिकोनातून महत्त्व असते, भाषेचे म्हणायचे, त्यामुळे कोणतीही भाषा कनिष्ठ मानली जाऊ नये, हा विचार योग्य आहे का? ए होय, बी नाही, सी अंशतः, डी कधी कधी. आणि याचं अचूक उत्तर आहे होय. काय होय? तर हा विचार योग्य आहे. कोणता? प्रत्येक भाषेचे सांस्कृतिक आणि सामाजिक दृष्टिकोनातून महत्त्व असते, त्यामुळे कोणतीही भाषा कनिष्ठ मानली जाऊ नये, हा विचार योग्य आहे. पुढचा प्रश्न, लिखित भाषेच्या तुलनेत मौखिक भाषेत संप्रेषणाचा अर्थ अधिक वेगाने समजतो, हा विचार योग्य आहे का? ए होय, बी नाही, सी अंशतः, डी कधी कधी. पाहूया याचं अचूक उत्तर. याचं अचूक उत्तर आहे होय, हा विचार योग्य आहे. लिखित भाषेच्या तुलनेत मौखिक भाषेमध्ये संप्रेषणाचा अर्थ अधिक वेगाने समजतो, हा विचार योग्य आहे. मित्रांनो, या चार व्हिडिओच्या मालिकेमध्ये आपण भाषेविषयक जे समज आणि गैरसमज आहेत त्यातील साठ मुद्द्यांचा अभ्यास केला आहे. हे साठ मुद्दे आपण अभ्यासा, आपल्याला निश्चितच भाषेविषयीचे समज आणि गैरसमज हा मुद्दा तुमचा चांगला तयार होईल आणि तुमचे काही गैरसमज असतील ते निघून जातील आणि समज अधिक दृढ होतील असं मला वाटतं. हा व्हिडिओ आपण पाहिल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. आपल्या मित्रांनाही हे चारही व्हिडिओ पाठवा, त्यांना भाषेविषयक जे समज आहेत ते दृढ करण्यास मदत करा, गैरसमज दूर करण्यास मदत करा आणि हो, या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. केलं असेल तर खूप खूप धन्यवाद.